साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार तालुक्यातील जनतेसाठी महिन्याभरात विविध कार्यक्रम घेत असतात व त्यातून विविध योजनांचे लाभ मिळवून देत असतात. नुकतीच नावारूपाला आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन फॉर्म जमा करण्यासाठी पावसात देखील महिलांची अलोट गर्दी राजे लॉन्स येथे दिसून आली. राजे लॉन्सचा हॉल महिलांनी फुल्ल झाला होता. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर रक्षाबंधनाच्या पावन दिवशी तीन हजार रुपयांची भेट हमखास जमा होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या समितीच्या अध्यक्षपदी तुमच्या तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित आहेत, म्हणून बहिणींना काळजी करण्याची गरज नाही, अशी ग्वाही माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली. लाडक्या बहीण योजनेचे नंतर महिलांना वार्षिक तीन सिलेंडर देखील मोफत मिळणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब पुन्हा मुख्यमंत्री बनवण्यासाठी बहिणींची मोलाची साथ लाभणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून एकही पात्र महिला वंचित राहू नये यासाठी साक्री येथील राजे लॉन्समध्ये भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू होती, तरी देखील मोठ्या संख्येने भगिनींनी आपली उपस्थिती दर्शवली होती. सदर मेळाव्यात नवनियुक्त तालुका प्रमुख पंकजभाऊ मराठे व उपाध्यक्ष राजधर देसले माऊली यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मंजुळाताई गावित होत्या. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, तहसीलदार साहेबराव सोनवणे, गटविकास अधिकारी सोनवणे, साक्री नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी दीपक पाटील, माजी नगराध्यक्ष नानासाहेब नागरे, बालविकास प्रकल्प अधिकारी सारिका गांगुर्डे, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, बाळा शिंदे, दयानंद मराठे, अशोक गिरी महाराज, प्रमोद नागरे, युवराज मराठे, गोटू जगताप, नासिर शेख, गोविंदा सोनवणे सह सर्व पदाधिकारी, दहिवेल पिंपळनेर प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री तालुका.
असलेल्या सर्व बंधू, भगिनी आणि तरुण मित्रांनो, खरं म्हणजे अचानकच तुम्ही आम्ही कोणीही स्वप्नात बी कल्पना केली नसेल की बहिणींच्यासाठी एखादी योजना अचानक या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब टाकू शकतील. आणि जेव्हा अर्थसंकल्प सादर करायची वेळ आली, त्यावेळेला त्यांनी खरंच सगळ्या बहिणींची काही ना काही अंशी तुमचे कष्ट, तुमचा त्रास दूर केला. आज पंधराशे रुपये महिना भगिनींना मिळणार आहे, कारण त्याच्यामध्ये राजकीय स्वार्थ सुद्धा आहे हेही मी मानेल, कारण मध्य प्रदेशमध्ये या योजनेचा लाभ सरकार आणण्यामध्ये सुद्धा झाला होता आणि म्हणून शासनाला वाटतं की नाही आम्हाला सुद्धा मदत होईल आणि हे स्वाभाविक आहे. पण तरी सुद्धा ज्या बहिणीला घरामध्ये त्रास आहे तिचं मानधन जेव्हापासून चालू होऊन जाईल तिच्या घरच्यांचा बी त्रास तिला कमी होऊन जाईल. ते बी विचार करतील की एक तारीखला येणार खातामा पंधराशे रुपये येऊ शेतस, नवरा बी एकदम इमानदारीने प्रेमाने बोलायला लागून जाईल. आणि योजनेच्या संदर्भात सगळी माहिती यांनी दिली सगळ्यांनी. हे खरं आहे की जुलैमध्ये योजनेची घोषणा झाली, परंतु जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचं मानधन मिळणारच आहे. तहसीलदार साहेब इथं आहेत, जेव्हा ऑनलाईन करत होते तेव्हा ती ॲप जाम होती. आम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांकडे गेलो. मी मुख्यमंत्र्यांना, कारण मी ज्या जिल्ह्यातून येतो त्याचा सातपुड्यामध्ये अक्कलकुवा आणि भडगाव तालुका आहे, तिथं मोबाईल बी चालत नाही, तर तुमचं ॲप काय चालेल. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि माझ्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला की ऑफलाईन सुद्धा तुम्ही फॉर्म भरून घ्या. आणि लोकांना असं वाटत होतं की माझा जुलैमध्ये अर्ज गेला तरच मला जुलैचे पैसे मिळतील. नाही, जर तुमचा अर्ज ऑगस्टमध्ये सुद्धा गेला तरी सुद्धा तुम्हाला दोन महिन्याचं मानधन मिळेलच, अशी योजना सरकारने केलेली आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, असंख्य योजना आता पहिले भगिनींच्याच राज्य आहे, पन्नास टक्के राजकीय जीवनामध्ये सुद्धा आरक्षण आहे, माणसाच्या जागेवर बी मंजुळाताई निवडून आलेलीच आहे, त्याच्यामुळे तुमचं अतिक्रमण बाकीच्या ठिकाणी सुद्धा आहे. आणि आता भगिनींनाच परत तीन गॅस सिलेंडर सुद्धा वर्षातून फुकट मिळणार आहे, हे सुद्धा सरकारचीच योजना आहे. भगिनींना पन्नास टक्क्यामध्ये बस एस टी मध्ये सुद्धा प्रवास पन्नास टक्के रकमेने केला. पहिले सगळ्या भगिनी त्या रिक्षेमध्ये खेकड्यामध्ये दिसायच्या, आता त्या खेकड्यामध्ये कोणीच बसत नाही. आता आमच्या एस टीला चांगले दिवस आले आणि पन्नास टक्के कमी भाड्यामध्ये आपण एस टीत फिरायला लागल्या. सरकारच्या योजना भरपूर आहेत, सरकार तुम्हाला देत आहे, याचा अर्थ सरकारच्या तिजोरीमध्ये फार पैसा आहे असंही नाही, पण कुठेतरी एक व्यवहारिक सांगड घालून, कायदा आणि व्यवहार याची सांगड घालून जनतेच्या हितासाठी राबणारं हे सरकार आहे. तीन ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. ट्रिपल इंजिन, तीनों इंजिन गोकुल सेठ एक लाइन में चलने को होना, फोन पे मत बोल तू.
गोकुल आता जरा, तीनों इंजिन का सरकार है, पर तीनों इंजिन एक साथ में चलने को होना नहीं तो एक इंजिन आगे खींचता, एक इंजिन पीछे खींचता, तो फजीता होती है, अपन ने देखा है. भविष्य में हे ट्रिपल इंजिनचं सरकार जर चांगलं चालायचं असेल तर या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. माझ्या सगळ्या भगिनींना सुद्धा पन्नास रुपये मला वाटतं फॉर्म भरायचे मिळणारच आहेत. ऑफलाईन जरी ज्यांचे फॉर्म भरले, मला वाटतं ना शहरातले असतील तर सीओ साहेबांकडे, पंचायत समितीला आणि तहसीलदार रावसाहेबांना यांना सगळ्यांना कॉर्डिनेट करायला सांगितलंय. ऑफलाईन फॉर्मही यांच्याचकडे द्यायचे आहेत आणि ते त्याला ऑनलाईन करतील, पण तरी सुद्धा ज्याचं ऑफलाईन केलंय त्यालाही मानधन दोन महिन्याचं मिळणारच आहे. लोक म्हणतात की भविष्यामध्ये काय होईल, ही योजना बंद होईल, राजकीय विरोधक ते बोलत असतात, पण आपल्याला आत्मविश्वास आहे की पुढे सुद्धा हे ट्रिपल इंजिनचं सरकार येणार आहे आणि पुढे सुद्धा ही योजना सुरूच राहील. याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा परत एकदा मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे साहेबांना बनवायचा असेल तर आपण सगळ्यांनी संघटितपणे काम करावं लागेल. भविष्यामध्ये या सगळ्या योजना अजून काय मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा वयोश्री योजना आहे, तिच्यामध्येही प्रत्येक, कारण आता म्हणतो की बहिणी बहिणीतले दिलं भाऊसले काय, मग भाऊ बी हवा करायला लागल्यात, भावना बी हेवाना करता आता योजना काढेल एक मानधन द्यायची, जे स्टायपेंड देणार आहेत सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार, जो बारावी पास आहे त्याला सहा हजार, जो.
या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं, त्याबद्दल मी या नियोजनकर्त्यांचं सन्माननीय तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब, शासकीय यंत्रणा यांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देते. प्रथम तर आपल्या या योजनेचं ज्यांनी ही योजना जाहीर केली असे आपले सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं आपण सगळ्यांनी मनापासून सगळ्या माझ्या भगिनींनी त्यांचं आभार मानूया, त्यांना धन्यवाद देऊया. आपल्या भगिनींसाठी अतिशय चांगली अशी ही योजना आपल्या सगळ्यांसाठी ही योजना आणलेली आहे, म्हणून पुनश्च त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देते. खरं तर महिलांच्या काय अडीअडचणी असतात, महिलांना काय काय त्रास सहन करावा लागतो. अनेक महिला अशा असतात की त्यांना होणारा त्रास ते आतल्या आत सहन करत राहतात, दुसऱ्यांजवळ बोलू शकत नाही, दुसऱ्यांजवळ हात पसरू शकत नाही.
अशा अनेक अडचणीतून या माझ्या महिला भगिनी कोणाजवळही काही त्यांची दुःख यातना त्या बोलू शकत नाही. अशा ज्यावेळेस आपण महिला महिला आपण एकत्र येतो आणि त्यावेळेस मात्र अशा महिला भगिनींचं एक मन मोकळं करण्यासाठी ते आपल्याजवळ बोलत असतात आणि अनेक अशा महिलांचं दुःख आम्ही अगदी जवळनं पाहतो. रोजच्या रोज अनेक महिलांच्या ह्या अडचणी आम्ही जवळनं पाहतो आणि प्रत्येक वेळेस आम्हाला ज्या ज्या आपल्या अडीअडचणी आणि ज्या आपल्या समस्या आहेत या समस्या मांडण्यासाठी आम्ही सरकारच्या दरबारात नेहमी आपला आवाज उठवत राहतो आणि अशा प्रकारच्या ह्या तुमच्या.